बातमीचे प्रायोजक ICSD institute.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ, सोलापूर जिल्हा शैक्षणिक मंच, सोलापूर आयोजित शासन दरबारी प्रलंबित मागण्यांसाठी महामोर्चा. मंगळवार 6 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हाधिकारी पूनम गेट येथे मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सोलापूर शहर व जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हॅलो, चालू करा ना. हॅलो हॅलो हॅलो. अत्यंत भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा हा मोर्चा या ठिकाणी सन्माननीय कलेक्टर कार्यालयावरती आलेला आहे. या ठिकाणी हॅलो, चालू करा ना. हॅलो हॅलो हॅलो. अत्यंत भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा हा मोर्चा.
पहारे या शिक्षणाची काय दशा झाली, करू आपल्या हक्कांसाठी प्रयत्न बलशाली. हो हो, पहारे या शिक्षणाची काय दशा झाली, करू आपल्या हक्कांसाठी प्रयत्न बलशाली. हो हो, पहारे या शिक्षणाची काय दशा झाली. ला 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 ला. आ ला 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 ला.